लासलगावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची अनेक वर्षांपासून दुरावस्था. पुतळ्यासमोरच तुंबलेल्या गटारीने बाबासाहेबांची रोजच विटंबना होत नाही का? ग्रामपंचायतमध्ये बाबांच्या पुण्याईने निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनाही या स्मारकाच्या दुरावस्थेशी काहीच देणे घेणे नाही का? या स्मारकाजवळ लासलगावातील जवळपास सर्वच लोकप्रतिनिधी, पुढारी, नेते, चमकोगिरी करणारे कार्यकर्ते कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतात, परंतु जणू डोळ्यांना भात लावून येतात की काय असा प्रश्न उपस्थित होतो. कारण या आलेल्या कार्यकर्त्यांना कोणालाच स्मारकाच्या दुरावस्था दिसू नये हे विशेष म्हणावे लागेल. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टेशन रोडवर पोस्ट ऑफिसजवळील स्मारकाची गेल्या अनेक वर्षांपासून प्रचंड दयनीय अवस्था झाली आहे. या स्मारकाकडे लासलगाव ग्रामपंचायतीने देखील सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेले आहे. पुतळ्याजवळील फरशीची तुटफूट झाली आहे. समोरच उघडी तुंबलेली गटार आहे. बाजूला अस्ताव्यस्तपणे दगड माती पडलेली आहे. कचरा घाण पसरलेली आहे. गटारीची दुर्गंधी येते. पुतळ्याच्या चबुतऱ्याला देखील अनेक वर्षांपासून रंग दिलेला नाही. पायऱ्यांचीही तुटफूट झालेली आहे. एकूणच काय तर या स्मारकाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. लासलगाव ग्रामपंचायतीमध्ये बाबासाहेबांच्या पुण्याईने किमान 3-4 सदस्य राखीव जागेवर निवडून येतात, पण हे सदस्य निवडून आल्यावर आपले कामच विसरतात किंवा दुर्लक्ष करतात हा प्रश्न उपस्थित होतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्मारकाचे काम करून घेण्याइतपत यांची कुवतच नाही का, असाही प्रश्न उपस्थित होतो. 15 वित्त आयोगात 15% निधीची तरतूद ही दलित वस्ती आंबेडकर स्मारक कामांसाठी करण्याची आहे. मग 15% निधी नेमके कुठे दाबला जातो याचीही चौकशी हे सदस्य करू शकत नाही का, की यांना या समस्येशी काहीच देणे घेणे नाही? लासलगावातील तथाकथित पुढारी आणि नेतेही फक्त निवडणुकीसाठी आंबेडकरी जनतेला जवळ करतात आणि मग काय निवडणूक झाली की तो तू कोण आणि मी कोण अशी यांची वागणूक असते. 2-4 सोयीचे कार्यकर्ते हे जवळ धरतात बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आहे. दलित, आदिवासी, 18 पगड जाती धर्माच्या बहुजन समाजासाठी बाबासाहेबांचे फार मोठे योगदान आहे. पण यातील फक्त दलित समाज बाबासाहेबांच्या विचाराशी जोडलेला आहे. बाकीच्यांनी आपापल्या सोयीने गरज पडली की बाबासाहेब आठवतात. लासलगावात आंबेडकरी समुदाय मोठा असतानाही याबाबत कोणी आवाज उठवित नाही, पुढाकार घेत नाही की पाठपुरावाही करत नाही, हे खेदाने म्हणावे लागेल. बाबासाहेबांच्या या स्मारकाची विटंबना थांबवून हे स्मारक लवकरच सुशोभीकरण करण्यात यावे अशी अपेक्षा.